पक्षाचं नाही किंवा काय नाही एक सर्वसाधारण अलिबाकर म्हणून आहे आणि जर यांनी जर रस्त्याचं काम केलं नाही तर आत्मदान करेल निलेश पाटील अलिबाग ते वडकळ हा बावीस किलोमीटरचा राष्ट्रीय महामार्ग अत्यंत दुरावस्थेत असून लाखो खड्डे उंचवटे वाकडे तिकडे वळण यामुळे प्रवास जीव घेणा बनला आहे या रस्त्यामुळे वाहनधारक व वा प्रवाशांना शारीरिक मानसिक तसेच आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे त्यामुळे हा रस्ता तातडीने दुरुस्त करून खड्डेमुक्त करण्यात यावा अशी मागणी निलेश शरद पाटील यांनी कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग विभाग पेन यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे या निवेदनात पिंपळ भाट राऊतवाडी ते वाडगाव फाटा खंडाळा ते तळवली मारुती मंदिर मेनू शेटचा वाडा तिनविरा गेस्ट हाऊस ते जोशी वडेवाले ते चरी फाटा पेझारी पोलीस चौकी ते पेझारी पोयनाड पांडवादेवी आदी प्रमुख भागातील रस्ते अतिशय खराब स्थितीत असल्याचे नमूद केले आहे निवेदन मिळाल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी उद्यापासून खड्डे भरण्याचे लेखी आश्वासन दिले आहे मात्र जर काम त्वरित सुरू झाले नाही तर अलिबाग ते पेण रस्ता संघर्ष समिती तीव्र आंदोलन करणार असून संबंधित कार्यालयात टाळे लावण्याचा इशारा देण्यात आला आहे आज झालेल्या आंदोलनात ॲडव्होकेट मानसी म्हात्रे ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर निलेशदा पाटील दिलीप चोग सुरेश घरत सचिन राऊळ आकाश राणे निखिल मयेकर विकास पिंपळे ॲडव्होकेट रत्नाकर पाटील आमोद मुंडे घासे चेतन कवळे योगेश पाटील राजू विश्वकर्मा यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते संघर्ष समितीने स्पष्ट केले आहे की सरकार वा चा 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 व ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे बांध फुटला असून रस्ता दुरुस्ती तात्काळ सुरू झाली नाही तर पुढील काही दिवसात मोठे आंदोलन उभारले जाणार आहे सर्व अलिबागकरांना अलिबाग ओळख रस्त्यावरून झालेल्या त्रासामुळे मनामध्ये कुठेतरी उद्रेक होता तो उद्रेक आज बाहेर पडलाय महत्वाची गोष्ट म्हणजे ही फक्त सुरुवात ही झाकी आहे आम्ही गेले अनेक दिवस हा त्रास सहन करतो काही कारण नसताना आणि अधिकारी आम्हाला काय सांगतात आम्ही खड्डे भरले गणपतीला अरे गणपतीची तुम्ही खोटं बोलता काही नाही हे अलिबाग ओळखण्याचं काम चांगलं करते अशी आमची अजिबात अपेक्षा नाही आहे हे सगळं खोटं बोलतात आम्हाला आत्ता असं समजलंय की हे जे काम दिलं पूर्ण रस्त्याचं ते पण चाळीस चौतीस टक्के बेचाळीस टक्के बिलो दिलं वर आठ टक्के जीएसटी जर तो कॉन्ट्रॅक्टर साठ टक्के तर इथे जाणार असेल वर इकडे तिकडे देऊन तो काम काय करणार आम्हाला या रस्त्याची काही धड अपेक्षा नाही आहे अलिबाग कर आम्ही कायम पण एक आहे आमच्या सहनशीलचा अंत बघू नका तुम्हाला एवढा भागात जाईल की तुम्ही अपेक्षा पण करू शकत नाही आज हा प्रकार आज हे आंदोलन चालू झालंय खात्री तो आहे आम्ही त्याचे सहकारी म्हणून राहू कारण इथे आम्हाला राजकारण कर कोणीही कोणा एका पक्षाचा प्रतिनिधी म्हणून इथे आलेला नाही तर केवळ अलिबाग कर आणि अलिबाग करांच्या भावना घेऊन आम्ही राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाकडे आलेलो आहोत अलिबाग ते वडखळपर्यंतचा जो रस्ता आहे ज्याचा जीव घेणा प्रवास आता या ठिकाणी झालेला आहे आणि शासनाला आणि या खात्याला या लोकांच्या जीवाशी काही पडलेलं नाही त्याचा जाब विचारण्याकरता आम्ही आलेलो हो। आहोत या ठिकाणी आम्हाला आश्वासित करण्यात आलेलं आहे की उद्यापासून हे खड्डे भरण्याचं काम आम्ही सुरू करणार आहोत असं आम्हाला लेखी आश्वासित करण्यात आलेलं आहे परंतु आम्ही एकच सांगतो आम्ही अलिबागकरांना कोणी आजमावू नये आमची ताकद काय आहे ती जर यांनी उद्यापासून काम सुरू केलं नाही तर परवापासून आम्ही इथे प्रचंड संख्येनं येऊ आणि या ऑफिसला टाळं लावू आणि या अधिकाऱ्यांना देखील काळं फासायला आम्ही कमी करणार नाही पण या रस्त्याचं काम आम्ही पूर्ण करून घेऊ एम न्यूज आजच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा एक पाऊल सत्याकडे, प्रत्येक विभागाचा हक्काचा व्यासपीठ आजचा महाराष्ट्र न्यूज